राज्य सरकारचा अत्यंत बहुचर्चित प्रकल्प असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्गाविरोधात शनिवारी मुल्लाबाग येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. मार्गाच्या कामामुळे धूळ, प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली असून त्याचबरोबर जुन्या वृक्षांवरती कुऱ्हाड चालवण्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. धूळ प्रदूषणामुळे नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं रहिवाशांनी सांगितलंय. हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यावरून नेण्याऐवजी मुल्लाबाग येथून युनी अपेक्सपर्यंत भुयारी मार्ग नेण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. मानपाडा भागात लगतचा मुल्लाबाग परिसर निसर्गाने नटलेला आहे. एकीकडे संजय राधी एकीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे डोंगर आणि दुसरीकडे अनेक वर्ष जुन्या वृक्षांची हिरवळ, यामुळे ठाण्याच्या इतर भागाच्या तुलनेत या भागामध्ये वातावरणामध्ये नेहमी गारवा असतो. येथील निसर्ग संपदा पाहून अनेकांनी या भागामध्ये गृह खरेदी केली. सुमारे बारा हजार नागरिक या भागात वास्तव्य करत आहेत. याच भागात एम एम आर डी एकडून ठाणे बोरिवली भुयारी मार्गाच्या निर्माणाचंच काम सुरू आहे. ठाणे शहरातून बोरिवली पंधरा मिनिटात गाठण्याकरिता एम एम आर डी एकडून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून भुयारी मार्ग तयार केला जातो आहे. या कामाअंतर्गत रातोरात या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष छाटणी करण्यात आल्याचा आरोपही रहिवाशांनी केला आहे. या भुयारी मार्गासाठी गृह संकुलालगतच्या रस्त्यावर टोलनाका देखील उभारण्यात येणार आहे. हा टोलनाका मुल्लाबाग बस आगाराजवळ हलवण्याची मागणी देखील रहिवाशांनी केली आहे. त्यामुळे सकाळी या ठिकाणी रहिवाशांनी मूक आंदोलन केले.
हमारी मांग हमें चाहिए, हमें चाहिए, हमें चाहिए, हमारी एक ही मांग, हमारी एक ही मांग, हमें चाहिए, हमारी एक ही मांग, मुल्लाबाग मांगे, मुल्लाबाग मांगे, हमारी एक ही मांग, हमारी एक ही मांग, गो गो गो, हमारी एक ही मांग, मुल्लाबाग मांगे, मुल्लाबाग मांगे, हमारी एक ही मांग, एक ही मांग, मुल्लाबाग मांगे, गो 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 गो।
हमारी एक ही मांग, हमारी एक ही मांग, हमारी एक ही मांग, हमारी एक ही मांग।